रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तपोनिधी नारायण महाराज की जय. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, हेची माझे हित करीती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी. संतांची मांदियाळी, संत काय आहे, संत कृपा कशी होती आणि संत काय काय करतात. संत कृपा झाली इमारत फळा आली. एक दोन मिनिटामध्ये एक आठवलेला विषय सांगून पुढं निघूयात की आकलूज या ठिकाणचा एक विषय आहे मित्रांनो. संध्याकाळचे साडेआठ नऊ वाजलेले आणि एक आजीबाई आपलं गठुडं घेऊन कुरवली, तिथपासनं साधारण एक वीस बावीस किलोमीटरवरती कुरवली म्हणून गाव आहे पंढरपूरच्या दिशेने. तर त्या ठिकाणी कुरवली फाट्यावरती उतरून आपल्या घरी जायचं म्हणून उशीर झाला आहे, लेकीकडे जाऊन आली आहे बिचारी आणि आता कुणी नाही राहिलेलं, सगळे गेलेत म्हणून स्थानकावरती आली एस टी स्टँडला आणि त्या ठिकाणी त्या काकांना विचारते त्या ठिकाणी असणारे कंट्रोलला की आता पंढरपूर गाडी किती वाजता आहे. तर त्यांनी सांगितलं मावशी नऊची गाडी येईल, त्यानंतर साडेनऊला आहे, दहाला आहे, जे जे टायमिंग त्यांना सांगितलं जातं. नऊ वाजता साडेनऊ होतात, एस टीचं टायमिंग कधी ट्रॉफिक वगैरे असल्यामुळं उशीर होतो. साधारण दहा वाजता दहा वाजता ते आजी परत विचारतात, अहो काका गाडी कधी येईल? ते म्हणतात येईलच आता. दहा वाजता एस टी स्थानकावरती एस टी पंढरपूर गाडी येते आणि स्थानकावरती लागते आणि ते आजीबाई विचारतात पंढरपूर गाडी का? कंडक्टर काय सांगतात, हा हो ही पंढरपूर गाडी आहे. ती बिचारी आत बसते. आत बसल्यानंतर इकडं तिकडं दमून भागून आलेले गठुड्यामध्ये काही काही घरगुती लागणारे साहित्य आणलेलं डोक्यावरचं गठुडं क कंडक्टर घेतात, आतमध्ये ठेवतात आणि आजींना विचारतात आजी कुठं जायचं? कुरवली फाटा. त्यावेळेला साधारण पाच सहा रुपये किंवा सात आठ रुपये काय तिकीट असेल तर आजीबाई देतात. ते त्यांना तिकीट देतात आणि सांगतात की बाबा कुरवली फाटा आले की गाडी थांबव आणि मला तिथनं मला बरोबर माझं बोचकं माझ्या डोक्यावरती दे बरं का उचलून. ते म्हणतात ठीक आहे. तिथून पुढं ज्या वेळेला वीस बावीस किलोमीटरचा प्रवास असतो त्यावेळेला बाकीच्यांबरोबर आजीजवळ बसली म्हणून जो महादेव नावाचा जो कंडक्टर असतो तो त्या आजींना विचारतो, आजी तुमचं नाव काय? आजी त्याला विचारतो तुझं नाव काय? तो म्हणतो महादेव. ठीक आहे. आजीबाई काय करतात, महादेव एवढं लक्षात ठेवतात देवाचंच नाव. आणि उतरताना गाडी कुरवली फाटा आली म्हणून कंडक्टर काका त्या गाडी उभी करतात, आजीबाईचं स्वतःच्या डोक्यावरती ओझं घेतात आणि साधारण एक फरलांग अंतरावरती आजीचं घर असतं, त्या आजीच्या घरापर्यंत जाऊन ते वजन ठेवतात तोपर्यंत गाडी इथं उभीच असती. जोपर्यंत डबल पडत नाही तोपर्यंत गाडी पुढं सुटत नाही. ते काका थांबलेले असतात, प्रवासी गाडीतले तोपर्यंत झोपलेले असतात, कुणालाही काही थानपत्ता लागत नाही. तोपर्यंत हा बिचारा त्या घरी जातो आजीच्या, ते गठुडं आजीचं घरी ठेवतो. आजीला धड चालता येत नाही, आजीची परिस्थिती एवढी वाकलेली, आजी वय झाले आणि तू कशाला आलीस, कशाला यायचंय, एखाद्या मुलाप्रमाणे तिला सांगत असतो. आजीची आत्मीयता मातृत्व जागं होतं आणि आजी म्हणते, अरे किती सोन्यासारखा तू माणूस आहेस, माझं एवढं गठुडं, ती गाडी उभी केली रोडला आणि माझ्या घरी सोडायला आलायस. आजी एवढंच नाव लक्षात ठेवते. आणि दोन तीन दिवस जातात, आजीला कुणी नसतं. आजीला एक दोन तीन एकर त्या कुरवलीमध्ये जमीन असती. आजी ती जमीन सगळी त्या कंडक्टरच्या न नाव माहीत नाही काय नाही, तिच्या नावावरती कागद करते आणि लिहून ठेवते की ही जमीन मी ज्या दिवशी वैकुंठाला जाईल त्या दिवशी ही जमीन आहे, माझं घर, हे सगळं मी कुणाला द्यावं, तर त्या महादेव नावाच्या कंडक्टर जो आहे आज इंदापूर न आगारामध्ये जो काम करतोय त्याला तुम्ही द्यावं असं ती लिहून ठेवते. आणि साधारण एक सात आठ वर महिन्यानंतर किंवा एक वर्षानंतर ती आजी वैकुंठाला जाते. वैकुंठाला गेल्यानंतर इकडं ज्या वेळेला सगळे गावातले लोक एक होतात, तिथं सगळं ते गठुडं चेक केलं जातं, सगळे पेपर पाहिले जातात. तर त्यामध्ये आजीबाईंनी एका वकिलाच्या माध्यमातून आपली जी सगळी प्रॉपर्टी आहे ही सगळी महादेव नावाच्या कंडक्टरच्या नावावर केली. कोण हा कंडक्टर? म्हणजे सगळेजण इंदापूर आगारामध्ये येतात, अकलूज आगारामध्ये येतात, तिथं विचारतात अरे महादेव नावाचा कंडक्टर कोण आहे, असं तसे माहिती घेतात. ते सांगतात मीच. मग ते म्हणतात तुझी ना तू आजीचा कोण लागतो? म्हणलं मी कोण लागत नाही, पण आजीला एकदा अशी अशी वेळ होती, आजीचं गाठोडं कोणी घ्यावं आणि आजीच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं मी फक्त काम केलं, बाकीचं काय केलं नाही. पण लोक त्याला गावात बोलून घेतात, सांगतात ही अडीच तीन एकर जागा आहे तुझ्या नावावरती, हे आजीचं घर तुला दिलंय. तो म्हणतो मला हे काय नाही, ठेविले आनंदे तैशीची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. तो पण एक नम्रतापूर्वक वाहक असतो. तो सांगतो की मला हे काय नको आहे, तुम्ही जे काम करा, गावातले सरपंचांना एकत्र करतो, तलाट्याला एकत्र करतो आणि सांगतो ही जी माझ्या नावावरती मला जी आजीनी जागा दिली आहे ह्यामध्ये मोठी शाळा बांधा, इथं मोठं हायस्कूल बांधा, आजीचं घर आहे सगळं तुम्हालाच घ्या, ह्या आजीनी काय काय ठेवलं आहे तुम्हालाच घ्या, मला काय नको, पण ह्या गावासाठी आजीनी हे मोठं दान केलं आहे हे तिने मला सांगून ठेवलं आहे म्हणतो. आणि या ठिकाणी आज जी त्या ठिकाणची शाळा आहे, जी ज्या ठिकाणी आज विद्यार्थी शिकतायत, ती त्या आजीने दिलेलं दान आहे, ती आजीची जागा आहे. त्या आजीच्या जागेवरती साधारण तीनशे तीन एकर जमिनीमध्ये साधारण पाच सहाशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. मित्रांनो, असं कार्य न कळत या मंडळीकडनं घडलं. अशी ही जी सेवा आहे, असं हे काम आपल्या कुणा कोणाकडून तरी न कळत घडावं. माझं नाही, मला काय नको ते, मला मिळावं माझी अपेक्षा नाही आहे, परंतु आज त्या आजीनी त्यावेळेला थोडासा मला मदत केली म्हणून मला एवढं मोठं दान दिलं. पण माझा मला नको आहे, माझ्याकडे भरपूर आहे, मला देवाने भरपूर दिलं आहे, जसं ठेवलं आहे त्यात मी आनंद मानीन. आणि आज ही जी दिलेली जागा, याच्यामध्ये मोठी शाळा बांधा, इमारत बांधा, विद्यार्थी शिकवा, विद्यार्थी घडले पाहिजेत. शिक्षण आपल्या वंचितांना, आपल्या गोरगरिबांना मिळत नाही. खेडे ग्रामीण भागामध्ये अडचणी आहेत, विद्यार्थ्यांना लांब जावं लागतं, तर गावाजवळच ही इमारत बांधा आणि या विद्यार्थ्यांना ही जागा द्या, असं महादेवने सांगितलं. त्यावेळेला गावकरी पण सगळेजण खरंच पाहत राहिले, अरे हा एवढा मोठा आज वाघ्या पदावरती काम करणारा माणूस, पण किती मोठा त्याग, किती मोठी त्याची श्रद्धा, किती मोठी देण्याची वृत्ती. देणाऱ्याने देत जावे. प्रत्येकाने ऊस गोड लागला म्हणून मित्रांनो मुळासकट नसतो खायचा. त्याप्रमाणे जर एखाद्याने आपल्याला दिलं तर ते प्रत्येक गोष्ट मलाच माझीच म्हणून नाही स्वीकारायची, तर त्याला काहीतरी प्रत्येकावर पोचवायचं काम आपण करायचं आहे. असंच काम तुमच्याकडूनही काहीतरी सत्कृत्य घडावं, एवढंच या ठिकाणी बोलन आणि थांबन. रामकृष्ण हरी.